तर नमस्कार मित्रांनो, मी kokani SK, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज चाललो आहे गावी. आज तारीख आहे 21, वार गुरुवार 2025. तर मित्रांनो, आज बघूया आपण, मी सकाळी 11 वाजलेत, तर मुंबई गोवा हायवे आपल्या किती खड्डे पडलेत वगैरे पाहायला मिळेल, थोडा अपडेट देतो. आणि मी एवढ्या लवकर कशा जातोय, तर मित्रांनो, माझी मुलगी वृंदा, तर मी वृंदाला घेऊन चाललो आहे गावी. लवकरच घेऊन चाललो आहे, कारण का ते अमावस्या पौर्णिमा का असते, त्यामुळे मी अगोदरच घेऊन चाललो आहे आणि सोडून त्यांना रिटर्न येणार आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा होतो, चला तर मग चालू करतो. तर मित्रांनो, निघतो आम्ही आता गावी जायला. गाडी आली खाली, रुंदू इकडे झोपले. हा सामान आहे, आता सामान घेऊन जातो आम्ही, गाडीमध्ये टाकतो, नंतर तुम्हाला भेटतो आम्ही. सामान वगैरे भरून झालाय, बाय पण बसले आतमध्ये, मित्राचीच गाडी आहे. तर आपण जाऊया आता. हा मित्र आहे, हा मित्र आहे, मित्राचीच गाडी आहे माझ्या, आहे का गावातलाच आहे. आणि बाय बसले इकडे, वृंदा सगळे बसले घरातली. तर मी पुढे बसतोय, आता निघतोय. चला भावाच्या बाय. गणपती बाप्पा
मोरया.
आमचा प्रवास चालू झालाय. आता आम्ही जुगावलाच आहे वाशीला, आणि या साईडला आमची पब्लिक बसली. भावाने मस्त AC VC चालू केलं. तर मित्रांनो, घरातून बाहेर पडलो आणि खूप पाऊस चालू झालाय. नशीब बायला गाडीमध्ये ठेवली आणि नंतर पाऊस चालू झाला. आणि या साईडला बघताय आपला ब्लॉग चालू झालाय दहीहंडीचा. आजच सकाळी टाकला ब्लॉग, इकडे ब्लॉग चालू आहे. तर मित्रांनो, वाशी सोडली आणि पाऊस पण गेला, बरा झाला. आम्हाला गावाला जाऊ दे, मग येऊ दे पाऊस हवा तेवढा. संध्याकाळी पण रिटर्न यायचं आहे आम्हाला, संध्याकाळी नाही भेटला तरी चालेल, संध्याकाळी पण कमी भेटला पाहिजे. <laughs> आम्हाला पण घरी यायचं आहे रिटर्न वाशीला, मला आणि हातीतला. सो आम्ही आता बेलापूर रोडला आहोत, पामबीचला. पामबीचवरून पनवेल टाकशील ना, का आपण गावात पाठवू? पनवेलवरून जाणार. पनवेलला पोचलो आम्ही. तिकडनं पामबीचवरून JNPT ना तो, हां, पामबीचवरून JNPT, JNPTवरून पनवेल. आता पनवेलवरून आपण आपला कोकणचा रस्ता चालू झाला बघा, मुंबई गोवा हायवे. आता इथं तर एकदम नॉर्मल आहे, त्या टनावर थोडे आहेत खड्डे पनवेलला ब्रिज खाली. आणि आता हा नॉर्मल रस्ता आहे. आता बघूया पुढे जाऊन कसा आपल्याला रस्ता मिळतोय तो.
आम्ही कर्णाला पेन सोडलाय, पण पेनपर्यंत काय पाऊस नव्हता. पेनच्या थोडा पुढे आलो आणि पाऊस चालू झाला बघा. आणि खड्डे सुद्धा नाहीत पेनपर्यंत. आता पुढे बघूया आपण खड्डे मिळतात का नाही. आम्ही कुठून जायचं, आपल्या रोहा मार्गे जायचं आहे की रोहा मार्गे आम्हाला जायचं.
रोहा.
नागोठण्यापर्यंत मिळालं ते मिळतील. ॲक्च्युली नागोठण्याच्या पुढे कोलाड आहे. कोलाडला भरपूर खड्डे झालेत वाटतं. ते दोन्ही साईडची कामं चालू आहेत ना, ते खड्डे तिकडे पडलेत एक साईडला, दोन साईडला. पाऊस बघा खूप जोरात चालू झालाय. तिकडे पेनला काय पाऊसच नव्हता, पेनच्या मागे काहीच नाही पाऊस, ऊन पडलाय मस्त. तुम्हाला व्हिडिओ पण बघितले असेल स्लो मोशनमध्ये, त्या छोट्या छोट्यातले पाऊसच नव्हता. आता एवढा पाऊस पडताय की पुढचा दिसत नाही ग्लासमधून. वायपर जोरात चालू केले. <laughs> वायपर. आम्ही आता वडकल सुद्धा सोडलाय. वडकलपर्यंत काय खड्डे नव्हते. तिथे वन वे आहे, तिथे वन वे नाही, टू वेच आहे ना, हां टू वेच आहे. तिथे पण थोडं म्हणजे थोडासा आहे असं म्हणजे रस्ता चालू आहे का ह्याचा ब्रिजचा काम चालू आहे, तिथे थोडासा आहेत खड्डे. तर बाकी एकदम मस्त नॉर्मल रस्ता आहे. आता आपण पुढे बघूया नागोठणे. नागोठण्यावरून आम्हाला जायचं असतं रोहा. रोहा मार्गे आम्ही आमच्या गावी जातो. पुढे आम्ही जातो इंदापूरपर्यंत, पण इंदापूरला आपल्याला नाही जायचं. इथे कुठे कुठला कोलाड, कोलाडला खड्डे खूप आहेत, त्यामुळे आम्ही डायरेक्ट इकडनंच जाणार आहोत डोंगरामार्गे.
कोलाड.
तर मित्रांनो वडकलच्या पुढं आलो आम्ही, हायवे नंतर जो लागतो ना, तर इथे वन वे आहे मित्रांनो. हा वन वे जरा खराब आहे ह्या साईडला, हा पूर्ण तिकडं पुढे जायपर्यंत खराबच आहे. तर बघूया आपण कितपर्यंत खराब आहे ते. हे पुढे खड्डे पडले त्या साईडला. हा वन वे पण सुधरत नाही आहे, त्या साईडने हा रस्ता. इथे मध्ये आता दहीहंडीला गेलो होतो ना, इथे खूप ट्रॅफिक लागलेली येताना.
हा, आता गणपतीमध्ये पण होणार ना.
हा इथे तर लयच लागेल. तिकडनं हा रस्ता तो बघून ठेवा त्या साईडला. तिकडनं आणा का इकडे टाका, इकडे ट्रॅफिक असले का तिकडे टाका लगेच. <laughs> ह्या पण वन वेच आहे काय? नाही ना, तो तिथपर्यंत आहे वन वे. रस्ता आज पूर्ण आम्हाला खाली मिळाला आहे, गाड्या नाही, ट्रॅफिक नाही, काय नाही, रस्ता एकदम क्लीन आहे. इथं थोडासा वन वे आहे, तिथेच थोडा खराब आहे. आता पुढे पण बघूया आपण, आपल्याला भेटतोय खराब की इथून क्लीन भेटतोय तो. असा तर रस्ता एकदम भारी आहे. बघा आता हा आता पांढरा पांढरा दिसतोय रस्ता, आता गणपतीला लाल लाल दिसेल चिखलाने. पाऊस नसेल तर एकदम असाच दिसेल. म्हणजे आमच्याकडे गाडी नव्हती, बाईक होती, तेव्हा आम्ही एकदा आलो होतो पावसातून. याचा हात कापलेला इथे पाठी बसलेला हा भाई ड्रायव्हर, त्या कंडक्टर होता का ST driver होता, त्याच्याकडे हा रुमाल मागताय, रुमाल आहे काय, रुमाल आहे काय. ॲक्च्युली अगोदर फाटलेला, पण त्याने औषधं केले ना, त्याच्यावर पाऊस पडत होता, ते निघून जायचं होतं, त्यामुळे त्याच्याकडे तो रुमाल नव्हता <laughs> म्हणून त्यांच्याकडे मागवत होता. <laughs> त्यांनी काय दिलेली आम्हाला तिकीटची असते ना तिकीट, ती दिलेली ना गणपतीमध्ये. इथं आपल्याला ह्यासाठी टाकायला लागतं ना ते वन वे. ॲक्च्युली हा नागोठणेला जायला, सॉरी रोहाला जायला इकडून फाटा आहे, आणि हा ब्रिज पूर्ण झाला आहे तिथनं, तर आता तिथून आतमध्ये टाकायला जागा नाही आहे, तर आम्हाला वन वेने जायचं आहे इथून. मित्रांनो ब्रिज झाला आहे, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की बघून ठेवा. हे ब्रिज झाला तर ह्यासाठी यायचं आहे तुम्हाला. <laughs> काय खराब झालं बघताय. डबल इंडिकेटर देस ना, हा ते डबल इंडिकेटर इथून द्यायला होता ना हे लोकांनी फाटा, तो पुढे एकदम आहे, तिथून डबल इकडे यायचा, डबल या साईडून जायचा.
पुढं आहे.
पण वरच्या पॉवरफुल आहेत काय ना, तर वळणं पारायच्या धावाच्या खाली. तर ना हा आमचा रोहा फाटा इथून आहे, नागोठणे, नागोठणे रोहा नाही, नागोठणेला जायला आतमध्ये गावामध्ये एकदम खराब झालाय भाऊ. हा इकडे आपला जातो त्या इंदापूर कोलाड साईडला, ह्या साईडला, आणि इथून जातो नागोठणे, नागोठणे रोहा, रोहा घाट. हा मित्रांनो मध्ये लागतो नागोठणा रोहा.
घाम आला तरी.
मित्रांनो रोया एक वर्ष झाला असेल बहुतेक, मुंबईलाच होती, वर्षातून गावी जाते ना रोया. काय हो आ
हो बोलली ना.
एवढी का लाजतेस, एवढी का लाजतेस? आ उठली, जागे झाली
काय
वर्षाने गावाला चालले ना बाया.
बाय आमची, जागे नाही, झोपूनच आले.
ते बघ, ते बघ.
सोनो काय?
ते उठली. ते बघा.
औ
उठली रुंदो, गाड्या बघ.
बाय ते बघ. ते तिकडं बघ, तिकडं.
होय चकुले
औ
बाया, ए रुंदू.
गाड्या बघा, गाड्या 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 बाया
<laughs> गाऱ्या की गाऱ्या.
काय नाही.
गाड्या.
हा.
हा.
तर बघते टुकूर टुकूर, बघा सेम माझ्यासारखं दिसतं ना बघा. आता त्याच्या टोकना गाड्या पीठ माझ्यासारखं दिसतं. बंड्या बंड्या बोलतं काय दोघांना पण नाही गेले आणि आम्हाला वाटतं हा माझ्यावर गेले. बाया कुठे जातेस रुंदू? बा वरती बघतो लगेच ते बुवा डोलं बघ.
बघते हो कशी
कुठे चाललेस बाया?
घरात बोला, घरात कसा
बाई सांग.
हा सांग.
बाई सांग सांग.
<laughs>
गावी चालली बघ. एक कुठं टाकलं काय माहिती हातातलं माझ्या.
कुठे टाकला?
काय माहिती.
तर मित्रांनो आम्ही रोहा शहरामध्ये पोहोचले. हा रोहा शहर आहे बघा. कोण आहे का आपला सबस्क्रायबर्स रोहामधून? नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, असेल तर. तर मित्रांनो ही रोहाची नदी, ही पण मागच्या वर्षी जेव्हा पूर आला होता पूर्ण फुल भरलेली ही.
बाया इकडं बघ. ए सोनू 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 सोनू.
तिथं महाराजांची प्रतिमा आहे बघा, मूर्ती. हा ब्रिज आहे, या साईडला ही पूर्ण नदी आहे मोठी,
काय नाही आता लागलं.
पाणी खूप आहे.
जायचं.
तर मित्रांनो, आम्ही ती बाईक असली ना का आतमधून जातो रोहा गावामधून. आणि आता बाईक आपल्या फोर व्हीलर आहे, म्हणजे फोर व्हीलर पण जाते, पण आम्ही बाहेरनं आलो आहे. CNG पण टाकायची. CNG ह्या साईडलाच आहे ना, तर CNG तिथे नाही आम्हाला मिळाली, तर इथे CNG आहे, ते CNG टाकते आणि इथून बाहेरूनच रस्ता आहे जायला.
हम्म. हो, इथे आणि
तर बघूया कुठे रस्ता आहे. हा रस्ता मला माहिती नाही यासाठी, आतीतला माहिती आहे, तो घेऊन आला आपल्याला. बघूया कुठे आहे, काहीतरी नवीन बघायला मिळतोय आपल्याला रोहा शहरामधून. आम्ही आलो इकडे काय जास्त फिरत नाही, डायरेक्ट गावीच निघतो आपल्या. अजून आपल्या आता रोहा नंतरला तळा तालुका. हे बघ, हा ही पोलीस चौकी आहे इथे मित्रांनो, रोहा शहराची पोलीस ठाणे आहे ना, तेच पोलीस चौकी.
हम्म.
ती CNG पण तिथे नाही नाही,
चल इथं ना टाका.
इथूनच जायचा,
हम्म.
ठीक आहे. तर मित्रांनो, इथं पण CNG नाही आम्हाला मिळाली. आता हा बोलतोय आतीत की गावापर्यंत जाईल आणि येईल सुद्धा, येईल ना.
हम्म, येऊ.
आता येताना आम्ही टाकू, येताना आम्हाला संध्याकाळीच यायचं आहे, तर येताना आम्ही टाकू इथनं. आता जातो आपण गावाला यायला. CNG लय परवडते पेट्रोलपेक्षा. तर मित्रांनो, आम्ही रोहा सोडला या साईडीन आणि आपला हा तलाचा रस्ता आहे. तर इथं थोडा थांबलो वॉशरूमला वगैरे. ही नदी आहे, मस्त की इकडं लोकेशन दिसतोय, ग्रीन ग्रीन झालंय सर्व कोकण.
गाड्यावाले गाडीवाले बघ कसले. तो आता बाहेर गावाच्या बाहेर बाहेर खाली चाललंय.
तर मित्रांनो, तल्यामध्ये थांबलोय आम्ही. आता मी जातोय आतमध्ये, थोडी भाजी वगैरे घ्यायची आहे, भाजी वगैरे घ्यायला जातोय. आणि गाडी लावली या साईडला आणि आम्ही जातोय आता वरती. सो मित्रांनो, आमचा हा तालुका तळा तालुका, हा ह्या साईडला वरती हा गड आहे मित्रांनो, तलगड. मी अजूनपर्यंत गेलो नाही, जायचं आहे मला. तर ह्या साईडला भाजी वगैरे आहे, भाजी वगैरे बघू आपण काय भाजी घ्यायची आहे ती. त्या साईडला बस स्टॉप आहे. इथं भाजीवाले वगैरे बसायचे गायब आहे पुढं, इथं बसायचे पहिले. इथून जाऊया आत, इथून जाऊया. तर मित्रांनो, हा भाजी मार्केट वगैरे आहे ह्या साईडला तल्याचा आमचा.
कांदे बटाटे वगैरे आणले हो मी मुंबईवरून. आज थोडीशी भाजी घ्यायची, टोमॅटो वगैरे त्या साईडला दिसते. टोमॅटो बिमॅटो थोडे कच्चे आहेत रे आधी. हा ते कच्चे आहेत ना थोडे टोमॅटो रे. असं बघूया साईडला टोमॅटो वगैरे घेतोय. भाजी वगैरे घेतले मी तळ्यामधून. आता वडापाव घेतोय सम्राट बरोबर. तळ्यातून आलात ना तुम्ही तर वडापाव खायला विसरू नका, वडापाव. तर मित्रांनो वडापाव घेऊन झालंय आमचं. आता ह्या साईडला बघताय तुम्ही आपल्या बस स्टॉपचं काम चालू आहे सध्या. तला बसस्थानक काम चालू आहे मित्रांनो. हे बघा कॉन्क्रीटचं काम चालू आहे. मस्त एकदम बघायला मिळणार आहे ह्या साईडला सध्या. आता मला मिठाई घ्यायची आहे. कुठे गेला मिठाई दाखवतो तिथं आहे, थोडी मिठाई घेतो. तर मित्रांनो मी निघालो आता घरी जायला. खरेदी वगैरे करून झालंय. आता काय घेतला साईसाठी? भाजी भाजी वगैरे घेतली त्यांनी, खरेदी केले. आता जातो आम्ही आणि निघतो घरी जायला. तर मित्रांनो आमची गावची शिवा आहे ही काशीकोलची. हे बघा ह्या साईडला ही शिवा आहे. आम्ही गाडी थांबले इथे. त्या साईडला काय बोलतात ती शिवा करतायत, हे शिवची पूजा करतायत. आता बघूया आपण पुढे काय करतायत ते. ह्या साईडला हे बघा हे तयार करून ठेवलेलं. आम्ही पोचलो आमच्या शिवमध्ये.
इकडे इकडे इकडे.
इकडे ना, इकडे बघ.
हा तुझ्या इकडं वा बाई इकडं आ रा तुझ्या आ.
इकडे वर.
काय देवाचं नाव आहे?
इकडे वर.
हा शिवंत मारेल काय मातीच्या सेवा केली त्या नेतोय मान्य करून घे.
वाया कुठं आलेस? ए रंदू कुठं आलेस?
इकडं वा इकडं वा.
कोकणात आलीस ना? कोकणात कोकणात आलीस ना?
कोकणात.
आ कुठं आलीस ग? कुठं कुठं आल्या वाया? कुठं आले?
नाही नको आता पर अशीच.
काय
पाय
संपले तांदूळ? धर असं पकडा, पाया पडता फक्त पाया पडू ना.
पर पर बा. हा तू पर बर.
काय हा बोला की बायू, हे बायू, हे हा काय बा इकडे सगळं नवीन हे बघ.
हे काय नाही.
हे मायनाथ, हा माझा मोठा मुलगा बाय. झाले ते बरोबर केले दोन्ही.
चकुले बाया कुठं आलेस?
एकाचे झाले, एक राहिले. थोडी खराब आहे त्यांची. ते साईडचं घर आहे बघा तिकडे, त्या वाडाच्या तिथनं आतमध्ये.
हा दुर्गोल्यांचा.
हा, त्यांची. हा, त्यांना आणायला सांगितलं, उद्या आणतील ते.
हा आणि अच्छा, तो कधी आणणार बोलला?
त्यांचे झाले. हा, ते आता बघूया कधी आणतील.
ठीक आहे, मग फोन करतो तो आणल्यावर.
हा, आणल्यावरती कॉल करा.
ठीक आहे, बाकी काय
तर मित्रांनो
बाकी मजा.
लाईटीचा प्रॉब्लेम?
शिवा वगैरे व्यवस्थित झाले आमची.
काय नाही.
आता आम्ही निघतो आमच्या घरी जायला. हा इकडे जायला रस्ता आहे गावात आमच्या. हा इकडे मसला साईडला जायला रस्ता आहे आणि हा आता आपण इकडून आलो. आम्ही जाताना त्या साईडून जाणार आहे. आता हा आपला इथं थोडासा गाव दिसत असेल, आता वरून जातोय आम्ही. गावात आहे गाव गणेशनगर.
याला घेते पुढं ते.
तर मित्रांनो झाली शिवा. ही शिवा आहे आमच्या गावची. आता आम्ही जात आहोत आपल्या गावाजवळ. तिथे गावाजवळ पण एक टाकायला लागतो, प्लस देवाला पण एक. काय झालं अरे सीट बेल्ट गावाला पण एक गावाजवळ द्यायला लागतो आमच्या बाजूच्या, आणि आमच्या गावच्या देवीला सुद्धा द्यायला लागतं. पप्पा चालत निघाले, पप्पा आणि मामी आणि आई, सुंदर आई. पप्पा या इथं.
हे थांबा तिथे.
हो हो.
हा झालं.
तर थोड्याच मिनिटात आमचं गाव येईल मित्रांनो.
वरतील ते का?
सो मित्रांनो हा गाव आहे माझा गणेशनगर. आता इथे एक नारळ टाकायला लागतो, तो तिथे खाली थांबू, इथं उतरू. हा इथे राहतो एक सेकंड.
हा आता जा. ते काच मुसका कारण काढल्याशिवाय आतमध्ये सोडू नका.
चला घरात. तर मित्रांनो घरी पोचले मी. आमचा घर काय आतमध्ये नाही आहे, हा इथे माझ्या बाजूलाच घर आहे. एंट्री मारली इथंच घर आहे. तर नारळ वगैरे इथला एक काढलाय. आता घास मुटका काढतील इथला आतमध्ये घरात जायला.
बघू हा बघू हो कुठं इथं बघू इथं बघवाल का?
इथं पकड घास मुटका करतील. हातात तांदूळ आहेत.
बाया ये.
चलो.
ए
कोरा कटका आणलेस? आ?
काय?
कोरा कटका आणलेस?
नाही गाई नाही.
आ?
तर पप्पाने बाबा एकदम सजावट करून ठेवलं होतं ना. गा बाय बाय, एवढी मोठी सजावट,
बाय.
ती ह्याच्यावर घ्यायची काय हे सगळं हे ठेवू नको खाली काय.
सर्व सजावट केलं.
होय आंबकर ह्याच्यावर घेतेस?
लाईट ना.
बारीक आहे ना तो. आ
लाईट असेल.
ऐकलंय? इथे इथं हाय कर्दीचे आणू. किती आणू?
आणू थांबा आता.
काय करताय बाय?
आता आंबा घातल्यावर ना हवी, आताच नको.
काय काय करतायत पायाला?
आता नको ना.
हा.
आई इकडे लावा, आई इकडे लावा.
बायू बायू बघते करता काय आता नवीन नवीन नाही ना सगळे.
घरा घर बघते, घर बघते, नवीन कुठं आणता येईल?
ए
घर बघते.
बायू
मोठा आहे ना इथं? हा मोठा आहे ना? हा मोठा घर आहे ना तुझ्यासारखा बारका नाही ना?
उभीच दिसताय ना सगळीकडे. इकडं अशी बघत आली, नंतर मग आली तल्यातनी मरायला लागली तल्याच्या बाहेर.
काय हवा काय हवा?
राहायला झोपली नाही इकडं.
पायदल एवढी करताय पायदल.
झोपली इकडे अंकनाकडे.
मस्ती करायची नाही.
काय धर वहिनी, पाय धर.
धरलाय धरताय बरोबर.
बरोबर करा.
दोन दोन.
दोन दोन.
बाया आपल्या घरात आले.
ते करायचं नाही.
या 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 या. तिच्या मुरग्या मुरग्या का मुरग्या.
अगं तिथना घ्या, तिथना घ्या, मग लावा.
हा? तिथंच घ्या हवी. हो नाही काय ग बा?
दिसते लागले.
एक टेक टेक टेक. तुम्ही चेपा पाय हाय कधी जायचो का?
आवाज आला हो. वा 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 वा.
चाल ग बाया, चाल ग, चाल ग बाया, चाल ग.
आम्ही बाय तर बघताय तुला कोण.
चाल बा, अशी काय करत? चाल चला, चाल चाल चाल, चला ए चला.
चला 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 चला. असं उचलत बस झालं, बस झालं.
तर मित्रांनो बाय नाही घुसते तर सगळी माणसं बघायला सुटली गावातली. आले आले म्हणजे बायला बघायला आली सर्व माणसं. तर हा, हे बघा या साईडला बघता आका आका बा काय चुकलास काय चुकलास. <laughs> तर ह्या साईडला बघतात अर्धी माणसं बसलेत, अर्धी गेली येऊन बघून, अर्धी येतील अजून बघायला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच गावचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.